नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, खूप महिन्याने म्हटलं आज तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवूया. आणि हा व्हिडिओ जो आहे ना मित्रांनो, नवीन जे आपले यूट्यूबर आहेत त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ मी बनवतो आहे. आता का बनवतो व्हिडिओ? कारण नवीन यूट्यूबर जे आहे ना त्यांना बरंचसं काही माहिती नाही की आपण सबस्क्राईब कसे मिळवायचे. कारण काय आहे, बरेच छोटे मोठे, आता तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हटलं तर 15 ते 20 ज्याचे सबस्क्रायबर आहेत त्यांचे सुद्धा मी व्हिडिओ पाहिलेले आहेत. पण त्या लोकांना समजतच नाही की कमेंट केल्यानंतर की हा यूट्यूबर आहेत की कोण आहे. तर सध्या जर परिस्थिती अशी आहे ना मित्रांनो, आपल्याला हा यूट्यूबर एकमेकाला सपोर्ट करू शकतो, व्ह्युअर्स नाही. त्यामुळे जास्त करून जो यूट्यूबर आहे त्याचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. आणि जर त्याच्याकडून जर तुम्हाला माहिती मिळाली तो खूप उत्तम. कारण काय आहे, जे यूट्यूबर आहेत नवीन त्यांना असा प्रॉब्लेम आहे, त्या लोकांना सबस्क्राईब करायला पण माहिती नाही पडत की हा आपल्याला आलेली कमेंट्स हा यूट्यूबर आहे की कोण आहे हे त्यांना कळत नाही. पण लक्षात ठेवा, खरोखर मित्रांनो, यूट्यूबर जो आहे तोच तुम्हाला मदत करेल. उद्या तुमचं चॅनल ज्या वेळेला मोनोटाईज होईल किंवा काय अडथळे असतील तर ज्याला माहिती आहे, ज्या यूट्यूबरला माहिती आहे तो यूट्यूबरच तुम्हाला मदत करू शकतो. म्हणून आपण काय करायचं, जे नवीन यूट्यूबर आहेत मित्रांनो, जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांनी काय करायचं की ज्या वेळेला आपल्याला सारख्या सारख्या जर एखादा कमेंट्स करतोय एखादा यूट्यूबर आणि त्या कमेंट्सवरती तुम्ही जर त्याला सबस्क्राईब करत नसाल किंवा त्यांना सपोर्ट करत नसाल तर एवढा तो यूट्यूबर काय लक्षात घेईल की ह्याला काय आपल्याला गरजच नाही आहे. कारण एवढा छोटा यूट्यूबर असो, त्याचे 15 आहेत, 20 आहेत, 100 आहेत, 200 आहेत सब, आणि एखाद्या ज्याने 500 1000 सबस्क्रायबर ज्याचे आहेत आणि गरजही दोघांना पण आहे. जरी हजार आणि लाखोने ज्याचे सबस्क्रायबर आहेत त्याला पण गरज आहे आणि नवीन युट्यूबरना पण गरज आहे. पण नवीन युट्यूबरच्या लक्षात येत नाही आहे, काय लक्षात येत नाही की आलेली कमेंट्स हा खरोखर युट्यूबर आहे का व्ह्युअर्स आहे की कोणाच्या बाहेरच्या कमेंट्स आहेत. तर काय करायचं, त्यासाठी मी तुम्हाला एक सांगतो, आपल्याला सब तर पाहिजेत, आता ते सब कसे मिळवायचे ह्याच्यावरती हा आपला आजचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. तुम्हाला जास्त काही मोठी माहिती नाही आणि जास्त काही मोठा व्हिडिओ बनवणार नाही, तर ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्रांनो, फक्त हा आपला नवीन युट्यूबरसाठी हा आपला व्हिडिओ आहे. तर आपल्याला ज्या वेळेला कमेंट्स येतात, कोणत्या युट्यूबरच्या असू देत किंवा कोणत्याही असू देत, तर त्या चेक करायचं कशा? कारण कसं असतं, नवीन युट्यूबरना हे माहितीच नसतं की बाबा आपल्याला ह्या जे कमेंट्स केल्या आहेत त्या युट्यूबरने केल्यात का व्ह्युअर्सने केल्यात वगैरे, तर काय माहिती नसतं. तर आपण त्या चेक कशा करायच्या की खरोखर याचं चॅनल आहे की नाही, तर कसे शोधायचे ते तुम्हाला सांगतो. पहिला आपल्याला सर्वप्रथम आहे ना मित्रांनो, युट्यूबवरती जायचं आहे. बघा आहे ना, आता ह्या युट्यूबवरती जायचं. आता युट्यूबवरती गेल्याच्या नंतर सांगतो तुम्हाला, आपल्याला कमेंट्स असतात. आता तुम्हाला दाखवतो. आता बघा, ह्या कमेंट्स आहेत, आलेत व्हिडिओला. आता ह्या कमेंट्स आहेत ना, त्या कमेंट्स वरती जायचं, त्या फोटोवर जायचं. आता नवीन कोण असेल तर पहिलं आपण बघायचं कोण नवीन आहे का, बरोबर आहे. तर आपण आता काय करायचं, ह्या फोटोवर एक तुम्हाला निवडतो मी की नवीन कोणतरी एक युट्यूबर आहेत, त्यांना पकडला, कोकण आपलोच असा, बरोबर आहे. आता ह्याला पकडलं का, हा ह्याचा इथे एक बघा फोटो आहे, ह्या फोटोवरती क्लिक करायचं आणि हा युट्यूबर आहे की नाही तुम्हाला कळणार, हे लक्षात घ्या. आणि इथे क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तर माहितीच पडेल आणि तुम्हाला जर सब करायचं असेल किंवा नाही करायचं असेल तर पण तुम्हाला एवढं नक्की कळेल की हा युट्यूबर आहे आणि आपण ह्याला सपोर्ट केला पाहिजे. तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, ह्या गोष्टीच आपल्याला पुढे घेऊन जातात. कारण काय, आपण जर म्हणाल नाही मी युट्यूबर झालो की लोक माझे व्हिडिओ टाकला, व्हिडिओ माझे बघतील, नाही बघणार. कारण का, सध्या तरी तुम्हाला युट्यूबवरच एकमेकाला आपल्याला सपोर्ट करू शकतो. उद्या काही जरी तुम्हाला प्रॉब्लेम आला तर युट्यूबवरच सवाल जे काय असेल तो सॉल्व्ह करू शकतो. म्हणून तुम्हाला म्हणतो की कसे शोधायचे नवीन, जर एखाद्यानं आपल्याला कमेंट्स केली, त्या कमेंट्स कोणाचे आले ती बघायची, त्याच्या फोटोवरती जायचं, फोटोवरती क्लिक करायचं. जसं आता मी फोटोवर क्लिक केल्याच्या नंतर त्याचं चॅनल आलं. हा हे खास मी नवीन युट्यूबरसाठी सांगतोय. आणि मग तुम्हाला जो सब करायचं की नाही ते तुम्ही ठरवायचं आहे, पण अशा पण मिळवायचे असतात सबस्क्राईब. मित्रांनो, युट्यूबर युट्यूबरलाच सपोर्ट करू शकतो असं मी का बोललो ते तुम्हाला सांगतो. कारण हा व्हिडिओ बनवायच्या अगोदर की मला एक फोन आला एका युट्यूबरचा.
तर तो म्हणतोय की दादा, जसा पहिला ज्या वेळेला चॅनल मोनो झालं माझं त्यावेळेला तुम्ही मला सपोर्ट केला होता आणि आत्तासुद्धा मला सपोर्ट करा, कारण माझा गुगल ॲडसनकडून पिन कोड आला आहे. तर मित्रांनो, त्याचे $10 सुद्धा पूर्ण झाले. त्याचे $10 पूर्ण झाले आणि त्याने मला आज फोन केला की आता याचं पुढे कसं करायचं. तर मी काही गोष्टी त्याला समजावून सांगितल्या. म्हणून म्हटलं तुम्हाला जर यूट्यूबरशी जर तुम्हाला जवळ नसेल, यूट्यूबर तुझ्या ओळखीचा नसेल तर तुम्हाला सहसा दुसरा कोण सपोर्ट करणार नाही. म्हणून म्हटलं तुम्हाला यूट्यूबरही यूट्यूबरला सपोर्ट करू शकतो. तर मित्रांनो, हा काय मी जास्त व्हिडिओ मोठा बनवला नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.